कासा पोलिसांनी धडक कारवाई करत मुले पळवणाऱ्या टोळीचा छडा लावला असून सहा जणांना अटक केली आहे. या टोळीच्या ताब्यातून दोन मुलांची सुटका करण्यात आली आहे. दोन्ही मुलांना कल्याण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. मुलं चोरणाऱ्या या टोळीत तीन पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते पाहूयात. याबाबत अधिक माहिती अशी की कल्याण येथील महात्मा फुले पोलीस ठाण्यात मुलं हरवल्याची तक्रार करण्यात आली होती. कल्याण पोलीस या मुलांचा शोध घेत आहेत. अशातच अचानक कासा पोलीस गस्तीवर असताना एक टोळी संशयास्पद वावरताना आढळली. या टोळीतील सदस्यांमध्ये भांडण चालू होती. ही टोळी म्हणजे एक मोठं कुटुंबच आहे. ही भांडणं सोडवण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप केला. त्यावेळी त्यांनी सोबतच दोन मुलांकडे चौकशी केली असता या दोन मुलांना या टोळीनं कल्याण येथून पळवून आणल्याचं लक्षात आलं. सहा जणांच्या आवळल्या मुसक्या. कासा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक अविनाश मादळे, हवालदार मनोहर जाधव, जगदीश जाधव, इस्माईल चांद सय्यद हे गस्त घालत असताना त्यांनी केलेल्या चौकशीतून या टोळीचा छडा लागला.
अ, काल दिनांक चार दहा चोवीस रोजी नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी देवी बसलेले आहेत, गरबे सुरू असल्यामुळे आम्ही पोलीस हद्दीमध्ये गस्त करत होतो. माझ्यासोबत वन वन टू व्हेकल्समध्ये आमचे पोलीस हवालदार शंकर जाधव, दुसरे आमचे दुसऱ्या ड्रायव्हर जाधव, आमचे डिटेक्शनचे सय्यद आणि आम्ही स्टाफ असे गस्त करत होतो. गस्तीदरम्यान साधारणपणे दहा वाजण्याच्या दरम्यान चारोटे ब्रिजच्या खाली काही इसम आणि महिला आपसामध्ये भांडण करत असताना, मारामारी करत असताना दिसले. म्हणून आम्ही सर्वजण भांडण सोडवण्यासाठी गेलो. काही पब्लिकसुद्धा भांडण सोडवण्यासाठी आली आणि भांडण सोडत असताना असं निदर्शनास आलं की त्या महिला आणि पुरुषांसोबत दोन लहान मुलं आहेत आणि महिला आणि पुरुष हे मराठीमध्ये बोलत होते आणि मुलं हिंदीमध्ये बोलत होते, म्हणून थोडा संशय बळावला. म्हणून पहिलं भांडण सोडून त्यांना दूर केलं आणि मुलांना ताब्यात घेतलं. मुलांकडे चौकशी केली तर मुलांनी त्यांची नावं सूरज मिश्रा आणि सत्यम मिश्रा, सूरजचं वय आठ वर्ष आहे आणि सत्यमचं पाच वर्ष आहे असे सांगितले. त्यांच्याकडे आधीच चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या वडिलांचा नंबर सांगितला, मोबाईल नंबर. आणि मग वडिलांच्या मोबाईल नंबर सांगितल्याप्रमाणे वडिलांशी आम्ही संपर्क केला तर वडिलांनी सांगितलं की त्यांच्या मुलांना कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेरून ती मुलं हरवलेली आहेत किंवा त्यांना कोणतरी घेऊन गेलेलं आहे आणि त्याबाबत कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर त्वरित आम्ही आमच्या वरिष्ठांना, आमच्या एस पी सरांना, आमच्या डी एस पी सरांना, ॲडिशनल सरांना माहिती कळवली आणि कल्याण पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला. तर तिथे समजलं की सदरबाबत मुलांचे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल आहे. ती मुलं आमच्याकडे मिळून आली होती.
आणि अपहरण करणारे इसम महिला आणि पुरुष असे चार लोकंसुद्धा मिळून आले होते. म्हणून आम्ही त्वरित महात्मा फुले पोलीस स्टेशनचे ए पी I Vinod Patil यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की मुलं आणि अपहरण करणारी महिला आणि पुरुष आमच्या ताब्यामध्ये आहेत.
हं.
त्यानंतर मग कल्याण पोलीस महात्मा फुले पोलीस यांचे पोलीस आले आणि त्या मुलांना आणि आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना कायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे.
ही घटना तुम्हाला कोणी सांगितली का?
आम्ही गस्त करत होतो पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आणि तिथं भांडणं सुरू होती. भांडणं सुरू असल्यामुळे पोलीस आणि पब्लिक असे सगळे एकत्रच जमले होते आणि भांडणं सोडवण्यासाठी आम्ही गेलो होतो, पण त्यातून हा प्रकार निष्पन्न झालेला आहे की मुलांना त्यांनी किडनॅप करून आणलेला आहे.
ते मुलं होते, त्यांचं नाव काय कळेल का?
त्या मुलांची नावं
त्या मुलांना
याच्या याच्यामुळे जनतेला काय संदेश दे देऊ इच्छिता तुम्ही सर?
यातून मी एक जनतेला असा संदेश देऊ इच्छितो की ज्यावेळेस आपण लहान मुलांना घेऊन कुठे मार्केटमध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी जाऊ तर त्या ठिकाणी आपल्या मुलांशी कोण काय बोलतंय का याच्याकडे बारीक लक्ष दिलं पाहिजे, किंवा मुलांना कोणी काय आमिष दाखवून किंवा खाऊ वगैरे काय खाण्यात येतं का, हे जर देत असेल तर आपण त्यांना प्रतिबंध केला पाहिजे किंवा न घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांवर स्वतः आपण लक्ष ठेवलं पाहिजे, असा संदेश मी देऊ इच्छितो.
सर, मुलांनी दिलेल्या माहितीमध्ये त्यांना मारहाण वगैरे काही केल्याचा प्रकार त्यांनी सांगितला?
नाही, तसं काही एक प्रकार त्यांनी सांगितलेला नाही. सर्वप्रथम त्या चार आरोपींनी मुलांना रिक्षामध्ये घेतले आणि त्यानंतर ते बसमध्ये इकडे घेऊन आणले आहेत, पण मुलांना मार वगैरे केलेलं नाही किंवा मुलांच्या अंगावर कुठल्याही प्रकारची इंजुरी वगैरे नाही.
पोलिसांनी वीस वर्षीय विनोद गोसावी, अठ्ठावीस वर्षीय आकाश गोसावी, अठ्ठावीस वर्षीय अंजली गोसावी, पंचावन्न वर्षीय चंदा गोसावी, पंचवीस वर्षीय जयश्री गोसावी आणि सत्तावीस वर्षीय राहुल गोसावी यांना अटक केली आहे. टोळीच्या ताब्यात असलेल्या आठ आणि पाच वर्षाच्या दोन मुलांची कासा पोलिसांनी चौकशी करून त्यांना कल्याण पोलिसांच्या ताब्यात दिलं. या मुलांच्या चौकशीत त्यांना कल्याण येथून पळवण्यात आल्याचं समोर आलं. त्यानंतर कासा पोलिसांनी कल्याणमधील महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात संपर्क साधून बेपत्ता मुलांची माहिती घेतली. त्यानंतर मुलांना कल्याण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. चौकशी केल्यानंतर कल्याण पोलिसांनी मुलांना आई वडिलांच्या ताब्यात दिलं. News police reporter Ashraf Khan, Kasa.